अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खंडणी प्रकरणी दोन आरोपी अटकेत, पंधरा लाखांची मागणी, पाच लाख ऐंशी हजार लाखांचा मुद्देमाल जप्त. कागल येथील पंचतारिका एम I D C परिसरात वैद्यकीय उपकरण पुरवठादाराकडून खंडणीची मागणी केली. खंडणीची रक्कम स्वीकारणाऱ्या दोन आरोपींना कागल पोलिसांनी सापळा रचून अटक केलं. जयराम भीमराव कोळी वय त्रेचाळीस वर्ष, राहणार नेहरू नगर कोल्हापूर व युवराज मारुती खराडे राहणार हर्ष रेसिडेन्सी उचगाव तालुका करवीर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. ही कारवाई चोवीस जून रोजी पहाटे दीड वाजता करण्यात आली. फिर्यादी अजिंक्य अनिल पाटील व एकतीस वर्ष, राहणार कळंबा तालुका करवीर हे व्यवसायाने वैद्यकीय उपकरण पुरवठादार आहेत. त्यांच्या पत्नीने सन दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान सी पी आर हॉस्पिटलमध्ये एम डी डॉक्टर म्हणून काम पाहिलं होतं. आरोपी जयराज कोळी यांनी फिर्यादी व त्यांच्या पत्नीच्या नावे वारंवार खोटे अर्ज करून त्रास देण्यास सुरुवात केली होती. हा त्रास थांबवण्यासाठी त्यांनी फिर्यादीकडे खंडणीची मागणी केली. याबाबत आरोपी कोळी यांनी त्याच्या मित्राच्या आरोपी युवराज खराडे यांच्या संगनमताने फिर्यादीकडे तब्बल वीस लाख रुपयांची खंडणी मागितली होती. अखेर फिर्यादी व आरोपी यांच्यात पंधरा लाख रुपये देण्याचं ठरलं. तेवीस जून रोजी रात्री साडेआठ वाजता कागल एम I D C परिसरात लक्ष्मी टेकडीजवळ पेट्रोल पंपाजवळ ठरल्याप्रमाणे ही रक्कम आरोपींना देण्यात आली. फिर्यादी अजिंक्य पाटील यांनी त्वरित पोलिसांकडे तक्रार दाखल केली. कागल पोलीस ठाण्यात ही तक्रार चोवीस जून रोजी पहाटे दहा वाजता हा गुन्हा क्रमांक दोन दोन हजार पंचवीस अंतर्गत नोंदवण्यात आला. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून या दोघा आरोपींना अटक केलं. जप्त मुद्देमाल खालीलप्रमाणे: रोख रक्कम तीस हजार पाचशे रुपयाच्या साठ नोटा, बनावट नोटांचे पंधरा बंडल, लहान मुलांच्या खेळण्यात वापरल्या जाणाऱ्या नोटा, तीन मोबाईल हँडसेट सॅमसंग व रेडमी कंपनीचे, व्ही आय आणि जिओ कंपनी सिम कार्ड, पांढऱ्या रंगाची Toyota A T S car M H चौदा डी एन ब्याऐंशी पंचेचाळीस, किंमत पाच लाख. एकूण जप्त मुद्देमाल किंमत रुपये पाच लाख ऐंशी हजार इतकी आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कागल पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार रमेश डोईफोडे करीत आहेत. या कारवाईमुळे व्यावसायिकांना धमकावून खंडणी मागणाऱ्या टोळक्यांना चांगलीच चपराक बसली आहे.
तुम्हाला सांगितलं तुम्ही.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.